नाती गोती आपल्याला टाळता येत नाहीत, पण त्या नात्याला कसं सांभाळायचं किंवा कसं पुढे न्यायचं हे मात्र आपल्या हातात असतं. तारुण्याच्या उंबरठ्यावर असलेला मुलगा किंवा मुलगीच्या आयुष्यात अचानक नवीन बाबा किंवा आई आली तर तर जो शॉक बसेल त्यातून तो किंवा ती बाहेर पडेल का, त्याला सामोरं कसं जाईल, हेच उलगडणारा सिनेमा म्हणजे आम्ही दोघी. नमस्कार, मी नितिन वाघ आणि तुम्ही पाहताय फिल्मी कॅलेंडर. गौरी देशपांडे हे मराठी साहित्य विश्वातलं एक महत्त्वाचं नाव. स्त्री जीवनाचे अनेक कंगोरे त्यांनी आपल्या लिखाणातून उलगडले आहेत. एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये त्यांची पाऊस आला मोठा ही कथा प्रकाशित झाली होती. अत्यंत सशक्त असलेली ही कथा मोठ्या पडद्यावर यायला मात्र दोन हजार अठरा वर्ष उजाडावं लागलं. असो, तर सावित्री म्हणजे सावीच्या आईचं निधन झालेलं असतं आणि तिच्या वडिलांसोबत तिचं नातं फारसं चांगलं नसतं. अशातच एक दिवस तिचे वडील पुन्हा लग्न करतात. अमला म्हणजे अम्मी हे नवीन आईचं नाव. सावीसाठी हा फार मोठा धक्का असतो, पण सर्वाधिक धक्कादायक असतं ते हे की तिच्यात आणि तिच्या या सावत्र आईत वयाचं फारसं अंतर नसतं. पण हीच गोष्ट त्यांचं नातं अधिक चांगलं करण्यात हातभार लावते. हळूहळू दोघी एकमेकींना समजून घेऊ लागतात. सावी शिक्षणानिमित्त बाहेरगावी जाते, काही काळाने पुन्हा येते, पण त्यांच्यातील नात्याची असोशी पुन्हा बहरते. सिनेमाच्या या प्रवासात अम्मी ही या घरात कशी आली याची कहाणी उलगडते आणि सिनेमा एका ट्रॅजिक नोटवर संपतो. गौरी देशपांडे यांच्या साहित्याचा प्रतिमा यांच्यावर खूप प्रभाव आहे, त्यामुळे आपण सिनेमा करू तेव्हा गौरी देशपांडे यांच्या साहित्यावरच करू असं फार पूर्वीच प्रतिमा यांनी ठरवलं होतं. मूळ कथा ही सत्तर ऐंशी दशकातील असली तरी सिनेमा करताना प्रतिमा जोशी यांनी सध्याचा काळ निवडला आहे, त्यामुळे ही आजची गोष्ट झाली आहे. यात आई मुलगी, मैत्रिणी, बाप मुलगी, प्रियकर प्रेयसी अशा नात्यांना त्यांनी स्पर्श केला आहे. प्रतिमा जोशी यांच्यासह भाग्यश्री जाधव यांनी या चित्रपटाची पटकथा आणि संवाद लिहिले आहेत. या चित्रपटातील गाणं गुरु ठाकूर यांनी लिहिलं आहे आणि त्याची रचना मंगेश धाकडे यांनी केली आहे. मिलिंद जोग यांनी चित्रण केलंय तर जयंत जठार यांनी एडिटिंग. पूजा छाबरिया यांनी सिनेमाची निर्मिती केली आहे. यातील प्रमुख व्यक्तिरेखा आहेत सावित्री आणि अमला. Priya Bapat आणि Mukta Barve यांनी या अनुक्रमे साकारले आहेत. दोघीही सशक्त अभिनेत्री आहेत, त्यामुळे अतिशय समजून उमजून त्यांनी आपापल्या भूमिका रंगवल्या आहेत. त्यांना तितकीच उत्तम साथ किरण करमरकर, भूषण प्रधान आणि इतरांनी सहाय्यक भूमिकांमधून दिली आहे. हा सिनेमा दोन स्त्रियांचा असला, स्त्रियांच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने समोर येत असला, एका दिग्दर्शिकेने तो मांडला असला तरीही तो केवळ स्त्रियांसाठीचा सिनेमा नाही, तर पुरुषही या विषयासोबत तितकेच सहज रिलेट करू शकतात. ही या सिनेमाची खूप मोठी जमेची बाजू आहे. आपण हा सिनेमा पाहिला असेल तर कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. असेच स्त्रियांचं विश्व रंगवणारे, त्यांची गोष्ट सांगणारे कोणते सिनेमे आपल्याला ठाऊक आहेत हेही कमेंटद्वारे सांगा. पुन्हा भेटूयात फिल्मी कॅलेंडरमध्ये नवीन सिनेमाबद्दल जाणून घेण्यासाठी. तोवर सिनेमे पाहत रहा, सिनेमाबद्दल बोलत रहा.